नमस्कार, नेहमीच्या त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. नुसत्या भाजीबरोबर 2 घास जास्त जेवाल किंवा नक्कीच 2 चपात्या जास्त खाल अशी ही भाजी तयार होते. एकदा खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही आणि नेहमी अशाच पद्धतीने ही भाजी बनवाल अशी ही भाजी तयार होते. तर आज आपण इथे मस्त चमचमीत अशी भाजी बनवणार आहोत. एक वाटी मुगाची डाळ आपण 10 ते 15 मिनिटांसाठी भिजवून घेतलेली आहे. तर इथे आपण एक छोटा चमचा तेलाचा वापर करून डाळ कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला जर पातेल्यामध्ये डाळ शिजवायची असेल तर तुम्ही शिजवून घेऊ शकता. इथे मी कुकरमध्ये ही डाळ शिजवून घेतलेली आहे. तर ही डाळ आपण इथे मुगाची वापरलेली आहे. इथे आता कुकरमध्ये डाळ शिजवून झाल्यानंतर आपण ती व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण पाण्याचा वापर न करता डाळीमध्ये जेवढं पाणी आहे तेवढ्याच पाण्याचा वापर करून डाळ व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. तर ह्या डाळीचा वापर आपण भाजीमध्ये करणार आहोत. तर इथे पाहू शकता डाळ व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. तर ह्या भाजीला लागणारं साहित्य पाहूया. इथे मी एक जोडी पालक स्वच्छ साफ करून घेतल्यानंतर ती बारीक अशी चिरून घेतलेली आहे. एक मोठा कांदा आणि एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. इथे आपण एका कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपण पाव चमचा जिऱ्याचा वापर करणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर जिरे छान तडतडू द्यायचे, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे पाहू शकता जिरे छान तडतडलेले आहे. एक मोठा बारीक चिरलेला कांदा, कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता कांद्याचा पूर्णपणे रंग बदललेला आहे. कांदा छान परतवून झाल्यानंतर आपण एक बारीक चिरून घेतलेला इथे टोमॅटोचा वापर करणार आहोत. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत, म्हणजे या भाजीला छान चव येते. तर इथे अगदी एकजीव होईपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटो परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो छान परतवून झालेला आहे. पाहू शकता इथे कांदा आणि टोमॅटो छान एकजीव झालेला आहे. आणि आता आपण पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. एक चमचा घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला आणि अर्धा चमचा आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करणार आहोत. काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे रंग खूप छान येतो. आणि 2 चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. एक चमचा आपण इथे आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. सर्व मसाले आपण आता स्लो गॅसवर परतवून घेणार आहोत. हे मसाले अगदी तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे, म्हणजे भाजी खूप छान चवीला तयार होते. तर इथे पाहू शकता कांदा, टोमॅटो आणि मसाले अगदी तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेतलेला आहे. तेल सुटेपर्यंत परतवून घेतला म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे आणि मसाला आपला छान तयार करून झालेला आहे. तर इथे आता मसाले परतवून झाल्यानंतर आपण बारीक चिरून घेतलेला जो पालक आहे तो आपण आता इथे मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला पालक मसाल्यामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाण्याचा वापर न करता पालक आपण मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. अगदी एकजीव होईपर्यंत हा पालक आपण परतवून घ्यायचा आहे.
पालक हा भाजीमध्ये आळला जातो. तर इथे पाहू शकता आपण ज्या वेळेला सुरुवातीला पालक आपण भाजीमध्ये परतवताना भरपूर होता आणि जसं आपण भाजी आता आपण परतवून घेतली त्याप्रमाणे तो आळला गेला आहे. तर इथे आता मसाल्यामध्ये आपण पालक परतवून झालेला आहे आणि आपण शिजवून घेतलेली मुगाची डाळ आहे ती आपण आता परतवून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर चण्याची डाळ आवडत असेल किंवा तुरीची डाळ आवडत असेल तर तुम्ही तुरीच्या डाळीचा सुद्धा वापर करू शकता. इथे मी मुगाच्या डाळीचा वापर केलेला आहे. मुगाची डाळ पचायला हलकी असते, त्याच्यामुळे आपण इथे मुगाच्या डाळीचा वापर केलेला आहे. इथे तुम्हाला जर चण्याची डाळ आवडत असेल तर तुम्ही चण्याच्या डाळीचा किंवा तुरीच्या डाळीचा वापर करू शकता. पण एकदा अशा पद्धतीने मुगाच्या डाळीचा वापर करून ही भाजी बनवून बघा, अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. तर इथे आता पालकमध्ये आपण मुगाची डाळ व्यवस्थित अशी परतवून झाल्यानंतर 2 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून वाफ देणार आहोत. तर इथे आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि भाजीला छान एक अशी वाफ आलेली आहे आणि आता भाजी आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला जर ही भाजी पातळ हवी असेल तर तिथे तुम्ही थोडंसं पाण्याचा वापर करू शकता. इथे मी साधारण घट्ट ही भाजी ठेवणार आहे आणि इथे आता भाजीमध्ये आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. मस्त अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. ही भाजी एक असेल तर तुम्ही वरण, आमटी किंवा दुसरं काही नाही बनवलं, नुसत्या भाजीबरोबर 2 घास जास्त जेवाल अशी ही भाजी तयार होते. तर इथे आता मीठ व्यवस्थित असं भाजीमध्ये मिक्स करून झाल्यानंतर 2 ते 3 मिनिटांसाठी भाजी छान उकळून घेणार आहोत. भाजीला छान उकळ आल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे. तर इथे मस्त चमचमीत अशी ही डाळ पालकची भाजी तयार करून झालेली आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.